मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी राज्यात मराठा समाज आक्रमक झाला असून सामाजिक कार्यकर्ते राजकीय नेत्यांना जाब विचारताना दिसत आहे. महाविकास आघाडीतील घटक असलेल्या शरद पवार आणि नाना पटोले यांनी मराठा आरक्षणावरील त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राज्यात ठिकठिकाणी मराठा आरक्षण आंदोलकांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या शरद पवार यांना कुर्डुवाडी येथे मराठा आंदोलकांनी त्यांची गाडी अडवली आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. तेथे शरद पवार यांनी काहीही उत्तर दिलं नाही. तर पुढे बार्शी येथील त्यांच्या सभेत त्यांना काळे झेंडे दाखवून आरक्षणावर घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शरद पवारांनी भाषण सुरूच ठेवून या मागणीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे संतप्त मराठा युवकाने अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर मराठा तरुणाचे प्राण वाचले. तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे नांदेड येथे आले असताना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे की नाही याबाबत काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये काँग्रेसच्या बैठकीत घोषणाबाजी केली आणि संभ्रम निर्माण करणारी वक्तव्य करून सर्वसामान्याची दिशाभूल करणे काँग्रेसने थांबवावं असा इशारा आंदोलकांनी काँग्रेसला दिला आहे. तर उद्धव ठाकरे यांनी देखील मराठा आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करावी. ते आघाडी सरकारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्याच काळात मराठा समाजाचे आरक्षण त्यांच्या चुकीच्या भूमिकेमुळे कोर्टात टिकू शकले नव्हते. संतप्त आंदोलकांचं म्हणणं आहे की लोकसभेत समाज त्यांच्या मागे उभा राहिला, परंतु निवडणुकीनंतर त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि त्यांनी आपली भूमिका अजून स्पष्ट केली नाही. उलट निवडणुकीत मते मिळवण्यासाठी महाविकास आघाडीने मराठा समाजाचा वापर केला हे आमच्या लक्षात आलं, पण आता विधानसभेत आम्ही त्यांना उत्तर देऊ. हा संपूर्ण घटनाक्रम पाहता निवडणूक जवळ आली म्हणजे जाती जातीमध्ये आरक्षणावरून वाद पेटून आपली पोळी भाजून घेण्याचा महाविकास आघाडीचा खेळ मराठा समाजाच्या आता लक्षात आला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या विरोधात मराठा समाजात तीव्र असंतोष पसरत आहे.